मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. पुण्यातील कोथरूड भागामध्ये काही दिवसांपूर्वी घडलेल्या प्रकारामध्ये पोलिसांनी जी काय कारवाई केली, त्यानंतर जो घटनाक्रम घडत गेला त्यामध्ये काही मुलींनी तक्रार केली की यामध्ये आमच्या संदर्भात जी घटना घडली त्या बाबतीत अनुसूचित जाती जमाती म्हणजे SC/ST कायद्याखाली गुन्हा दाखल करा आणि यासाठी त्यांनी तशी तक्रार दिली. आणि या संदर्भाने विविध काही राजकीय पक्ष, विविध म्हणण्यापेक्षा काही राजकीय पक्ष, काही सामाजिक संघटना यांनी आंदोलन केली, तसा मागणी लावून धरली सांगायचं म्हणजे. तर आता या संदर्भात एखाद्या प्रकरणामध्ये SC/ST ॲक्टखाली, अनुसूचित जाती जमाती कायद्याखाली जर गुन्हा दाखल व्हायचा असेल तर प्रथमदर्शनी तशी घटना घडली पाहिजे, तसं सिद्ध झालं पाहिजे. Prima facie case must be made out अशी एक त्यामध्ये अट आहे, म्हणजे सर्वच कायद्यामध्ये आहे, परंतु या ठिकाणी SC/ST कायद्याचा आपण विचार करू, कारण यामध्ये कलम 18, 18A याचेसुद्धा त्यामध्ये बार आहेत. त्यामुळं स्पेसिफिक या कायद्याचा विचार जर केला तर त्यामध्ये प्रथमदर्शनी घटना सिद्ध म्हणजे त्यामध्ये घटना झाली, घडली घटना की प्रथमदर्शनी त्या ठिकाणी मेड आउट झालं पाहिजे, म्हणजे दिसून आलं पाहिजे, अशी त्यामध्ये अट आहे. तर या कोथरूडच्या प्रकरणामध्ये काय झालेलं आहे, त्यामध्ये कोणी I witness तर कोणीच नाही, म्हणजे सांगोवांगी असल्या प्रकारची फिर्याद. त्याचबरोबर यामध्ये या घटनेला करोबरेट करणारा त्यांनी जे कथन केले तक्रारीमध्ये त्यानुसार त्यांचं मेडिकल झालं, त्या मेडिकलमध्ये कुठंही जखम नाही किंवा मारहाणीच्या काही खुणासुद्धा आलेल्या नाहीत असं आपल्याला मेडिकलमध्ये दिसून येतील. काही वृत्तवाहिन्यांवर काही आलेलं आहे, त्यानुसार आपण ही चर्चा करत आहोत. तर आता या बाबी जर विचारात घेतल्या आपण तर गुन्हा दाखल होणार न होणार आणि त्यांनी उद्या भविष्यामध्ये जर 156(3) CrPCचं जुनं आणि आताचं 175 BNSSचं 75 ते 175(3) केलं तर भविष्य कोर्टामध्ये काय व्हायचं ते होईल समजा. परंतु जर आपण या गुन्ह्याच्या संदर्भाने जर विचार केला तर मला तरी वाटते भविष्यामध्ये याच्यामध्ये कोर्टसुद्धा काही दखल घेणार नाही या प्रकाराची, कारण तशी प्रथमदर्शनी ही केस मेड आउट झालेली नाही या घटनाक्रमावरून आपल्याला दिसून येते. कारण आपण प्रत्यक्ष पुरावे पाहिले नाही, परंतु जे आज रोजी वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यावरून, वर्तमानपत्रात छापून आलेल्या बातम्यावरून आणि आपण टीव्हीवर त्या मुलींनी लाईव्ह जे काही स्टेटमेंट दिलेले आहेत तर त्यावरून हे स्पष्टपणे असं मला दिसून येत आहे. आता यामध्ये आता एक जनरल विषय असा आहे की एखादी घटना, कोणताही गुन्हा जर घडायचा असेल तर त्यामध्ये काही लीगल प्रिन्सिपल आहेत. लीगल प्रिन्सिपल म्हणजे असे आहेत, मेन्स रिया. त्यामध्ये मेन्स रिया म्हणजे हेतू, एखाद्याचा हेतू काय आहे हे त्यामध्ये पाहणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यानंतर ॲक्टस रियस. ॲक्टस रियस म्हणजे नंतर त्यानंतर केलेली फिजिकल ॲक्ट, त्याचा उद्देश आणि त्यानंतर झालेली फिजिकल ॲक्ट. आता हे कोथरूडचं जर प्रकरण आपण पाहिलं त्या दोन्ही प्रिन्सिपलमध्ये बसते का याचा आपण थोडक्यामध्ये विचार करूयात. मेन्स रियाचा जर विचार केला तर पोलिसांनी या मुलींचा छळ करण्याचा हेतू काय, म्हणजे कोणत्या हेतूने त्यांचा छळ केलेला आहे, त्यांना या प्रकारामध्ये ती जी पीडित जी मुलगी संभाजीनगरहून पुण्याला गेली होती, कोथरूडला गेली होती, तिचा शोध घेणं हा त्यांचा उद्देश होता की या मुलींना अपमानित करणं, त्यांना जातीवाचक शिवीगाळ करणं हा हेतू होता. काय हेतू होता? तर एक साहजिक अशी गोष्ट आहे, कोणी अत्यंत 8वी 10वीत शिकलेला कोणताही विद्यार्थी सांगेल की पोलिसांचा त्या ठिकाणी मेन्स रिया हेतू होता त्या संभाजीनगरच्या महिलेचा शोध घेण्याचा हेतू होता, ना की या मुलींना टार्गेट करणं, त्यांचा अवमान करणं हा होता. आणि ज्यावेळेस एखादी ह्युमन ट्रॅफिकिंगसारखी किंवा महिला बालक यांच्या संदर्भातली घटना घडत असते तर त्यावेळेस त्या प्रकाराकडे अत्यंत गांभीर्यानं पाहिलं जाते आणि हेच या प्रकारामध्ये घडलेलं आहे. आता यामध्ये मेन म्हणजे त्यांचा हेतू त्यांना त्रास देण्याचा नव्हता. त्याचबरोबर ॲक्टस रियसचा जर विचार केला आपण, त्यानंतर त्यांनी जी फिजिकल ॲक्ट केली, कृती केली, यांचं म्हणणं आहे मारहाण केली, तो पण मेडिकलमध्ये तो काही पुरावा आलेला नाही. म्हणजे फिजिकल ॲक्शन म्हणजे कोणती असू द्या, आता ती शिवीगाळ करणं वगैरे तर त्या ठिकाणी प्रथमदर्शनी कोणी पाहिलेलं नाही, म्हणजे प्रत्यक्ष साक्षीदारानं कोणी पाहिलेलं नाही, तर त्यामुळे तो विषय संपलेला आहे. परंतु अपमान करण्याचा सुद्धा विषय संपलेला आहे, कोणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार त्या ठिकाणी नाही. परंतु फिजिकल ॲक्टमध्ये जर समजा त्यांनी मारहाणीचा जो आरोप केलेला आहे तो मेडिकलमध्ये सिद्ध झालेला नाही, ही सुद्धा बाब यामध्ये प्राकर्षाने दिसून येते. आणि मित्रांनो, SC/ST ॲक्टनुसारच किंवा इतर सर्वच कायद्यामध्ये ती तरतूद असते, याच कायद्यामध्ये नाही. या कायद्याचा आपण या ठिकाणी विचार करायलो. प्रत्येक कायद्याची कलम वेगळी असते, परंतु SC/ST ॲक्टच्या कलम 22नुसार एखाद्या कर्मचाऱ्याने जर सद्भावपूर्वक एखादी कृती केली असेल तर त्याला संरक्षण दिलेलं आहे. एखाद्या उदाहरणार्थ एखाद्या समजा याच कोथरूडचंच उदाहरण घेऊ आपण, त्या बेपत्ता झालेल्या महिलेला शोधून काढण्यासाठी जर पोलिसांनी एखाद्या बळाचा वापर केला किंवा तपासादरम्यान एखादी कृती त्यांनी काही चुकीची समजा आपल्या दृष्टीने चुकीची केली, परंतु ते करण्यासाठी त्यांनी जे माध्यम वापरले ते आपण चुकीचं समजू, शिवीगाळ केली असेल किंवा थोडा बळाचा वापर करून मारहाण केली ते आपण ठरवू आपण, परंतु ते करण्यामागे ते सद्भावपूर्वक कारवाई आहे असं कायदा गृहीत धरत असतो. कारण त्या गुन्ह्याचा शोध लावण्यासाठी, त्याचं अन्वेषण करण्यासाठी त्यांनी ही कृती केलेली आहे. त्यांचा उद्देश होता की जो गुन्हा घडलेला आहे तो गुन्हा त्याचं अन्वेषण योग्य पद्धतीनं झालं पाहिजे आणि या प्रकाराला जे कोणी जबाबदार असतील, आरोप म्हणजे संशयित जे कोणी असतील ते जेलमध्ये गेले पाहिजेत आणि गुन्हेगाराला शिक्षा मिळाली पाहिजे, या प्रकारचे गुन्हे थांबले पाहिजेत, भविष्यात असे गुन्हे होऊ नयेत, हा त्यामागचा उद्देश आहे आणि याला कायद्यानंच संरक्षण दिलेलं आहे मित्र. आता प्रश्न राहिला, याच कायद्याचा जर विचार केला तर यामध्ये आता टीव्हीवर आपण पाहिलं व चौकशी करायचा अधिकार नाही, पोलिसांनी फिर्याद असेल तर घेतली पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, आपण सर्व मीडियावर पाहिलं होतं. पण प्रथम दर्शनी जर त्यामध्ये दिसून येत नसेल तर पोलीस दाखल करणार नाहीत आहे. 18 अ नुसार कोणती चौकशी करायची नाही, काय नाही, किंवा त्याला दोषारोप त्याची काय अटक करण्याची, आरोपीला ताब्यात घेण्याची, कोणाची मान्यता घ्यायची किंवा वरिष्ठाला विचारायची गरज नाही, असं जरी त्यामध्ये दिलं असलं तरी मुळामध्ये ही घटना घडली का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असते. ब्लाइंडली जर असे कोणी जर FIR जर आपण करत बसलो तर मित्रो, पोलीस ठाण्यामध्ये कोणत्याही कायद्याखाली जसे 498 अ ची जशी अवस्था आता झालेली आहे, कोणी यायले आणि कोणती 498 खाली फिर्यादी द्यायलेत 498 अ खाली, आणि या प्रकारामध्ये ज्या महिलेवर खरंच अन्याय अत्याचार सासरच्या मंडळीकडून झालेला आहे अशा महिलेला न्याय मिळण्यामध्ये यामध्ये अडसर निर्माण होत आहे. कारण सुप्रीम कोर्टाने हे कलम न्यूट्रलाइज करून टाकलेलं आहे, मग त्याची जी धार होती पहिली ती धार कमी केलेली आहे. आणि असं जर या कायद्याचं जर झालं अनुसूचित जाती जमातीच्या, तर ज्याच्यावर खरंच या जातीय भावनेतून अन्याय अत्याचार झाला त्यांना न्याय मिळेल का भविष्यामध्ये? त्यांना न्यायच मिळणार नाही. तर असे गुन्हे दाखल करत असताना अत्यंत काळजीपूर्वक आणि त्याचे काय दूरगामी परिणाम होतील याचासुद्धा सर्वंकष विचार केला पाहिजे. उद्या जर या प्रकरणामध्ये आता नवीन BNSS कायद्यानुसार 175(3) नुसार जर एखाद्यानं कोर्टामध्ये जाऊन अर्ज दिला FIR करण्यासंदर्भात, तर मित्रो, पब्लिक सर्वंट विरुद्ध जर समजा तुम्हाला जर काही ॲक्शन घ्यायची असेल, कारवाई करायची असेल, तर याच कायद्याच्या कलम 4 नुसार समजा सेशन कोर्ट दखल घेईल त्याची, परंतु कधी याची प्रशासकीय चौकशी झाल्यानंतर प्रशासकीय चौकशीमध्ये संबंधित अधिकारी कर्मचारी दोषी आढळला पाहिजे, त्यानंतर त्याच्यावर कारवाई होईल. आणि आता या प्रकरणामध्ये दोषी आढळतील का, त्याचे पुरावे आहेत का आपल्याकडे त्या, कारण घटना पोलीस ठाण्यामध्ये घडलेली आहे, CCTV footage नाहीत किंवा एखादी मोबाईल ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग उपलब्ध नाही, आणि अशा परिस्थितीमध्ये करणार काय आपण त्या ठिकाणी? त्या ठिकाणीसुद्धा आज जे झालं तेच होण्याची जर शक्यता असेल तर याच कायद्याखाली गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी तगादा लावण्यात काय अर्थ आहे का?
याचा आपण विचार केला पाहिजे. पहा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. कायद्यासंदर्भात सर्वांना माहिती द्या. कायद्याचा अभ्यास असेल तर समाजात टिकू. भारतीय संविधानाचा अभ्यास करा आणि आपण ज्या समूहासाठी काम करत आहोत त्या समूहासाठी आवश्यक असणारे कायदे त्याचासुद्धा अभ्यास करा, जेणेकरून त्या समूहाला न्याय देण्यासाठी आपण सर्वतोपरी तयार राहू. थांबूयात. जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम.